वांग तोडू का?
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार.
हा.
आम्ही आलोय वांगी तोडायला. छोटी छोटी वांगी लागल्यात. वांग्याचा पहिलाच तोडा. आणि काव्याना खूप येड्यागत करते. कसं वांग तोडलं काव्याने, दाखव ग काव्या. हे बघा किती छान छान वांगी लागलेत झाडाला. ही पहा, वांग्याची झाडं छान सुधारलेत आता. आणि ही काव्याने एवढी वांगी तोडली. काव्या कुठे आहेस तू?
इथे.
कुठे? हे बघा इथं बसली काव्या. कुठे आहे तू? बघ वांगी दाखव त्यांना. बघा फ्रेंड्स म्हणा किती वांगी तोडल्यात मी. दाखव ना, दाखव दाखव दाखव.
हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, मी कसल्या वांगी तोडल्यात. तुमच्याकडे आहे का हॅलो फ्रेंड्स? नाहीये. मला द्या थोडी. आम्ही मळ्यात आलो कसं देऊन मोबाईल मधून. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
ऐकलं का काय म्हणते काव्या? की आम्ही आलो मळ्यात आणि कशी वांगी तोडली. आणि काव्याच्या वांग्याला काव्याच्या
ढीक आलाय,
वांग्याला
ढीक आलाय.
<laughs> मा काव्या तर असं म्हण.